नमस्कार. आजच्या आपल्या उमा विश्व यूट्यूब चॅनेलमध्ये सुनंदाशी राहिलेल्या गप्पा मारण्यासाठी मी आली आहे परत. सुनंदा आहेच. सुनंदा, मागे आपण कुटुंब तुझा पी आर किंवा वेगळं कुटुंब हे आव्हान होतं तुला पी आरसाठी, हे मागच्या भागामध्ये आपण बघितलं. पण आता मला असं जाणून घ्यायचंय की तू ना एक चांगली लेखिका पण आहेस. जशा कविता करायचीस तशी एक चांगली लेखिका पण आहेस. तर तुझा एखादा खूप चांगला असा वेगळा लिहिलेला लेख तुला आठवतोय का ग?
<chuckles> तू आता म्हणजे माझी स्मरणशक्तीची खरी परीक्षा आहे आणि अ, लेख लेखनाच्या बाबतीत म्हणशील ना, तर मी अ, अगदी आता सिनेमा, नाटक तर माझा हातचा मळा आहे किंवा संगीतावर, पण मी जीन्सवर एक आर्टिकल केलं होतं.
हो. हां.
म्हणजे मला असं आठवतंय त्यावेळेला मला एका दैनिकाच्या चॅनलनी हां, की तुम्ही महिलांच्या जीन्स या विषयावर लेख लिहाल का?
म्हणजे घालतात त्या जीन्स, पॅन्ट्स. हं, हं.
असं मला विचारलं आणि मी मला माहिती नाही खरं मी कशी हो म्हणून गेले आणि नंतर मी घरी गेल्यावर जे डोक्याला हात लावून बसले, की आता काय लिहिणार जीन्सवर? शेवटी मी पुण्यातल्या अनेक जीन्सच्या दुकानदारांना भेटले. त्यांच्याकडनं जीन्सचे महिलांचे काय प्रकार असतात, त्यात अ, डेनिम असतील किंवा त्यामध्ये मग आत्ता तरी मॉम जीन्स वगैरे प्रकार आले, पण त्याही वेळेला असे हाय वेस्ट वगैरे असले काही प्रकार हां आणि त्याच्यावर मी लेख लिहिला ते मला थोडंसं वेगळेपण वाटलं.
म्हणजे तुझा अभ्यास झाला जीन्स या विषयावर. आणखी एक मला आठवतं, तू गुलाबाच्या फुलांवरती पण लिहिलं होतंस असंच.
हो, अ, गुलाबाच्या एक अ, गुलाबाच्या एक्झिबिशनवरचं एक माझ्याकडे काम आलं होतं आणि तेही असंच आउट ऑफ वे जाऊन थोडं आव्हान म्हणून मी ते स्वीकारलं आणि मग त्याचाही जरा अभ्यास करून कुठल्या जातीचे गुलाब असतात, कुठल्या ह्याचे असतात, ते थोडंसं वेगळं म्हणता येईल.
हं. हं. हां, म्हणजे मला आवडलेला लेख होता तुझा तो, म्हणून म्हणजे एकदम माझ्या अ, खूप लक्षात राहिला.
हां. राइट. बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि अ, आता हे सगळं होत असताना तू कवयित्री होतीस, हे लेख चांगले लिहित होतीस, हे मागे पडलं असं नाही वाटत तुला आता?
खरं तर मला त्याचं थोडी आता खंतही होते आणि तूच नेहमी मागं लागत असतेस माझ्या, की आपण परत सुरू करूया.
हां. मग?
तर मी आता ह्या चॅनलवर मुलाखत देते, उमा विश्व या अ, चॅनलवर.
हं.
त्या निमित्ताने मी तुम्हाला परत सांगते, की आम्ही नक्की काहीतरी मी आणि उमा अ, कवितेच्या किंवा साहित्याच्या विश्वात काहीतरी सुरू करू याची मी तुम्हाला नक्की ग्वाही देते.
नक्कीच, नक्कीच. हो. अ, कारण हे सगळ्या ह्याच्यात खरंच झा- असं झालंय की तुझंही लेखन पडलं मागे आणि माझंही लेखन मागे पडलंय.
मागे आपण ते पुन्हा सुरू करूया आता काहीतरी.
पुन्हा सुरू करूया आता ह्या सगळ्या रसिकांच्या आपल्या साक्षीनं सुरू कर.
आणि त्याला आता विसुभाऊंनाही ते सांगूयात जरा, की आम्हाला आता तुम्ही थोडंसं त्याच्याबद्दल वेळ द्या आमच्यासाठी.
थोडासा वेळ द्या आम्हाला. हं. अ, म्हणजे तुमचं आम्ही करूच, पण हां, पण हो, नक्कीच
करूच. हां, ते तर हे बघ, ते बॅकबोन आहेत आपला. त्यामुळे तो मुद्दाच आपण मागे घेऊ शकत नाही. फक्त त्यांनी आपल्यालाही थोडंसं आता पुढे सपोर्ट करावा.
सपोर्ट करा. अ, पण आता ना हे सगळं असताना सुनंदा, मला आता आता तू एक फिल्म केलीस ॲज अ प्रोड्युसर, मग हे एकदम कुठे शिरलीस तू?
हो. हो. हां, पुन्हा <chuckles> तू म्हणते तसं वेगळेपण खरं तर ते कुठनं आलंय मला माहीत नाही, पण सारखं काही ना काहीतरी बदलत राहणं, अ, आपलं चॅनेल बदलत जसं, तसं मला हे थोडंसं वेगळं चा एक हे वाटलं, की माझ्या एका अ, कलीगनी मला विचारलं, की आपण फिल्म प्रोडक्शनमध्ये येऊयात का?
हं. हं.
तर म्हटलं का नाही, पण त्यासाठी मग थोडासा अभ्यास केला, कारण यापूर्वी मी दोन फिल्म्स ॲज अ ई पी म्हणून किंवा सुपरवायझिंग प्रोड्युसर म्हणून केलेल्या आहेत आणि त्याचा अनुभव आत्ता ह्यासाठी आला आहे मला.
हं, हं. हो.
आत्ता मी एक फिल्म करते जिचं नाव आहे हुक्की, जी आत्ता आम्ही जून किंवा जुलैत प्रदर्शित करणार आहोत. आपण बघालच आणि तू तर असणार आहेस ऑफकोर्स, तुझ्याशिवाय माझं सगळंच अपूर्ण आहे, तुलाही माहिती आहे.
असणारच. नाही, आपण दोघी एकमेकींशिवाय अपूर्णच आहोत.
त्यामुळे अपूर्णच आहोत. आणि ती एक खरं तर टचवूड असं म्हणूयात, पण ती मैत्रीला कोणाची दृष्टही लागू नये.
नाही लागणार.
आणि त्यासाठी आपण त्या मला असं वाटतं प्रोडक्शन हा एक वेगळा प्रांत मी शिकले.
कधीच नाही लागणार.
मी सतत सेटवर राहणं, अभ्यास करणं, पण हे खूप हे पण खूप खडतर आणि खूपच मला त्रासदायक अनुभव होता तसाही, पण आता त्यातनंही आपण बाहेर पडलोय नक्कीच.
नक्कीच, नक्कीच. हो, हो. नाही. तुला सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आणखीन पुढच्या वेळेला ज्या वेळेला आपण एक भाग करू त्यावेळेला तुझ्या हातून आणखीन काहीतरी न वेगळं घडलेलं असू दे, त्याच्यावरची आपण गप्पा मारण्यासाठी भेटूया.
नक्कीच, नक्कीच.
आणि असं तुम्हाला वाटत असेल की ही पी आर क्षेत्रामध्ये हे सगळं करते, मग ह्या मुली काय घरात काही करत नाहीत, असं नाही आहे. घरातली जी जबाबदारी आहे, आई, वडील, बहिणी, भाऊ, सगळी जी जबाबदारी आहे ती सगळी सांभाळत ती हे क्षेत्र सांभाळते. आणि असं आजच्या मुलींना असं वाटतं की आपण वेगळं करिअर करतोय तर मग किचनमध्ये कशाला स्वयंपाकाला बाई ठेवूया वगैरे, तर असं काहीही नाहीये. ती स्वयंपाकही उत्तम करते. जेव्हा तिला वेळ मिळतो त्यावेळेला विसुभाऊंच्या विसुभाऊंना तिच्या आवडत्या तिच्या हातचे आवडते दडपे पोहे ती नक्की आवर्जून खायला घालते करून.
दडपे पोहे <chuckles> जास्त कमी. अच्छा.
तिला जेव्हा वेळ असतो तेव्हा ती नक्की हे करते. तर नवीन येणाऱ्या मुलींनी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मुलींनी ही हा मुद्दाही पूर्ण लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे. सुनंदा, आज आपण गप्पा मारली, मला खूप मज्जा आली.
नाही, मलाही खरं खूप बरं, पण खूप अपूर्ण वाटतायत त्या गप्पा. अर्थात ते आपण कधीतरी पूर्ण.
अपूर्ण वाटतंय, आपण पूर्ण करूया. अ, असं वाटत असेल की ही सुनंदा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते, ही सिनेमा क्षेत्रात आहे, म्हणजे ही घरात काय करणार आहे, तसं नाही आहे. ती घरातल्या जबाबदाऱ्या ही उत्तम पद्धतीनं सांभाळते, स्वयंपाकही उत्तम करते. तिला अर्थात तिला वेळ असावा लागतो, कारण ह्यासाठी बाहेर राहणं खूप गरजेचं असतं, बाहेर तिचा वेळ जास्त जातो. पण ज्यावेळेला घरात असते ती उत्तम स्वयंपाक करते आणि विसुभाऊंच्या आवडीचे दडपे पोहे तिच्या हातचे ती नेहमी आवर्जून करून घालते.
ते हे बघ, विसुभाऊंचे आवडते दडपे पोहे मी करते ह्याचं कारण मला कुटुंब रंगलंय काव्यात हा कार्यक्रम त्यांचा जो काही करायला मिळाला आहे ना, ते मी माझं खरंच भाग्य समजते.
हम्म.
आणि मला असं वाटतं की हे सगळं कुटुंब आपलं झाल्यामुळे आता कुटुंब रंगलंय काव्यात हा आपला एक ह्याचाच आपल्या आयुष्याचा एक भाग झालेला आहे.
आयुष्याचा. आणि कसं झालंय, आपली दोन कुटुंबही एकत्र झाली आहेत.
एकत्र झाली आहेत.
म्हणजे आई पप्पा गेल्यानंतर मला माहेर हे झालेलं आहे की मी इथे माहेरी म्हणून हक्काने येते, जशी आज आली आहे हक्काने येते.
अगदी बरोबर.
आणि आई, उमेश किंवा सगळे कुणीच मला परके वाटत नाहीत. त्यामुळे हे जे आपलं एक कुटुंब झालेलं आहे त्याचं निमित्त कुटुंब रंगलंय काव्यात हे झालेलं आहे.
कुटुंब आहे. <unintelligible>
आणि आता आमचं सगळं कुटुंब साहित्याच्या आवडीनिवडी सगळ्या एकत्र असल्यामुळे अण्णांचेही माझ्यावर खूप उपकार आहे. पुणं फिरायला मला अण्णांनी शिकवलं. गुगल मॅप काय काम करेल असे अण्णा मॅप काढून द्यायचे पत्रावरती. अण्णा म्हणजे सुनंदाचे वडील.
<chuckles>
त्यामुळे हे आम्ही कसे एकत्र झालो, मैत्री मैत्रीचं नातं आमचं एकदम बहिणी बहिणींसारखं कसं झालं काही कळायला मार्गच नाही. हे देवाने लिहिलेलं असतं सगळं आणि देवानेच आमची भेट घडवून आणली. आणि आता देव सुनंदाच्या पुढच्या वाटचालीला तिला खूप छान छान बळ देव, तिच्या नवीन संकल्पना सगळ्या प्रत्यक्षात उतरो अशा शुभेच्छा देऊन आज इथे थांबते. नमस्कार. आजचा भाग आपल्याला कसा वाटला? Like, Share, Subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्सही लिहा. आणि तुम्हाला आणखीन सुनंदाकडून काही ऐकायला आवडेल का हेही लिहा नक्की. तिच्याकडे खूप काही आहे ऐकण्यासारखं आणि ऐकवण्यासारखं, तर तुम्ही नक्की तेही लिहा. आणि आपलं चॅनेल जे आहे उमा विश्व, हे यूट्यूब चॅनेलची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊनच पहा. नमस्कार.
नमस्कार.